AKHIL BHARATIYA PADMASHALI युवजन संघमतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप आणि आदर्श विद्यार्थी पुरस्कार वितरण सोहळा थाटात पार पडला.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास किशोर संगा यांच्या वाढदिवसानिमित्त राजमल नारायण बोंबड्याल शाळेत आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप आणि आदर्श विद्यार्थी पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमांतर्गत LKG ते 7वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या 30 गोरगरीब आणि निराधार कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच शाळेत अभ्यासामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 10 विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या उपक्रमाचे मुख्य आयोजक पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल हे होते. त्यांच्यासोबत संघटनेचे सचिव विजय नीली, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, अंबादास कुडक्याल, पवन गुंडेटी, तुषार जक्का, मधुकर पुट्टा यांनी सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय श्री प्रतिष्ठानचे संदीप संगा, सचिन जवळकर, किशन पासकंटी, महेश कल्याणम, अशोक कुरापाटी, बालाजी श्रीचिप्पा, गोवर्धन पासकंटी, अजय आडम, अमरीश पुठ्ठा यांचंही या उपक्रमाला सहकार्य लाभलं.